नमस्कार. कोर्टात केस सुरू असते आणि आता निकाल बहुतेक येत्या काही दिवसात हा लागलाच पाहिजे असं आता अर्जुन आणि दामिनी यांच्या मनात सुरू असतं. कारण कोर्टाने फक्त 30 दिवसांचा अवधी दिलेला असतो, त्यातील जणू 20 दिवस संपलेले असतात. येत्या 10 दिवसात निकाल हा लागलाच पाहिजे, नाहीतर कोर्ट आपल्या पद्धतीने निकाल देईल. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्जुनने थेट साक्षीविरोधात एक महत्त्वाचा पुरावा कोर्टात सादर केलेला असतो. तो पुरावा पाहिल्यानंतर मात्र जज साहेबांनी आता ॲडव्होकेट दामिनीला असं म्हटलेलं असतं, ॲडव्होकेट दामिनी, या पुराव्याविरोधात तुमचं काय मत आहे? हे वाक्य आता ऐकल्यावर ॲडव्होकेट दामिनीने तो पुरावा नीट निरखून पाहिलेला असतो आणि त्यानंतर ॲडव्होकेट दामिनी म्हणत असतात, जज साहेब, नक्कीच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी हा पुरावा डमी बनवला असावा, कारण माझी अशील साक्षी महिपत शिकरे ही त्या दिवशी तिथे नव्हतीच. कारण त्या दिवशी जर तिथे असती तर ती एकाच वेळेला तिथे असून हॉस्पिटलच्या एका आवारात कशी काय असती? हे वाक्य ऐकल्यावर आता ॲडव्होकेट सुभेदार म्हणजे अर्जुन म्हणत असतो, ॲडव्होकेट दामिनी, उगाचच काही बोलू नका, बोलताना जरा विचार करा. लक्षात ठेवा, खोटं बोलणं हे चुकीचं आहे आणि तुमचं खोटं जर पकडलं गेलं तर तुमची वकिली रद्द होऊ शकते, याचं भान ठेवा तुम्ही. त्यावर आता ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही मला घाबरवताय का आणि तुम्ही विसरताय का मी तुमच्यापेक्षा सिनियर वकील आहे. याआधीही मी अनेक केसेस, क्रिटिकल केसेस हँडल केल्या आहेत आणि त्या सगळ्या जिंकल्यासुद्धा आहेत. तुमच्यासारखी चिरीमिरी वकील नाही आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट ॲडव्होकेट अर्जुन म्हणत असतो, मला चिरीमिरी म्हणणाऱ्या तुम्ही होता कोण? जरा विचार करा. इथे कोणाची लेवल काय आहे याचा विषय मांडलेला नाही आहे, तर इथे तुम्ही तुमच्या अशिलाची बाजू घेण्यासाठी आहात ना? मग लक्षात ठेवा, तुमच्या अशिलाच्या विरोधात माझ्याकडे असा एक पुरावा आहे. तो पुरावा जर मी आता कोर्टात सादर केला ना तर मात्र तुमच्या पायाखालून जमीनच सरकून जाईल. हे वाक्य ऐकल्यावर आता ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, उगाचच कोर्टात फुशारक्या मारू नका. मला माहिती आहे तुमच्याकडे असा कोणताच पुरावा नाही आहे. तुम्ही फक्त कोर्टाची दिशाभूल करताय, तीही मागच्या 2 वर्षापासून. हे वाक्य ऐकल्यावर आता जज साहेब म्हणत असतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, जसं ॲडव्होकेट दामिनी म्हणतायत की तुम्ही कोर्टाची दिशाभूल करणार आहात, तर तसा करण्याचा प्रयत्न करू नका हा, नाहीतर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. हे वाक्य ऐकल्यावर ॲडव्होकेट सुभेदार म्हणत असतात, जज साहेब, मला फक्त थोडी परमिशन द्या, मी आत्ताच्या आत्ता एक असा व्यक्ती या विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छितो ज्याने ॲडव्होकेट दामिनीच्या हातात महिपतला पैसे देताना पाहिलेलं आहे आणि असं म्हणताना देखील ऐकलेलं आहे, काही करा दामिनी मॅडम, पण माझ्या मुलीला सोडवा. माझ्या मुलीने विलासचा खून केला आहे हे तर मला माहितीच आहे, पण तिला यातून वाचवा. बघा जरा तिच्याकडे, तिचं वय आता 23 का 24 आहे, अजून तिचं लग्न झालेलं नाही आहे. मला तिचं लग्न झालेलं बघायचं आहे, तिला मुलं बाळ झालेलं बघायची आहेत, मला आजोबा झालेलं बघायचं आहे. हे सगळं जर पूर्ण व्हायचं असेल तर तुम्ही तिला वाचवणं गरजेचं आहे. पाण्यासारखा पैसा मी ओतायला तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, जज साहेब, कोर्टामध्ये माझी अक्षरशः ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार इज्जत चव्हाट्यावर आणत आहेत, कृपया तुम्ही त्यांना थांबवा, नाहीतर मला त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा ठोकावा लागेल. हे वाक्य ऐकल्यावर आता जज साहेब म्हणत असतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, बोलण्यात वेळ का दवडताय तुम्ही? त्यापेक्षा इथे जो काही पुरावा तुम्ही सादर करणार आहात तो लवकरात लवकर सादर करा, म्हणजे आम्हालाही कळेल की तुम्ही किती खरं आणि किती खोटं बोलताय ते. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, जज साहेब फक्त 5च मिनटं द्या, मी आता लगेचच आता त्या व्यक्तीला इथे बोलवतो. आणि मग सगळे आता नीट निरखून पाहण्याचा प्रयत्न करत असतात की अर्जुन नक्की कोणाला बोलवतोय. आणि मग शेवटी अर्जुनने असं एक नाव घेतलेलं असतं जे नाव ऐकल्यानंतर मात्र सगळेच चकाकलेले असतात, कारण तो असतो एक असा व्यक्ती ज्याला पाहून सगळेच अवाक होतात. तो व्यक्ती आल्यानंतर आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार म्हणत असतो, या या या, खरंच तुमची आता या कोर्टामध्ये खूपच गरज आहे आणि तुम्ही खरंच साक्षी विरोधात साक्ष देण्यासाठी इथे आलात यासाठी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो मी. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, हा महिपत शिकरे जो आहे ना तो अजिबात चांगला माणूस नाही आहे, हा एक नंबर गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे आणि निश्चितच या गुंड प्रवृत्तीच्या माणसाने आपल्या मुलीलाच असे धडे दिले आहेत, कारण त्याच्या मुलीने जे काही कृत्य केलं आहे ना ते अगदी लज्जास्पद आहे. ही साक्षी शिकरे दिसते एकदम सौम्य सोज्वळ, पण खरंच हिच्या आतमध्ये गुंड प्रवृत्ती अगदी रक्तापासून भरलेली आहे. त्यावर आता ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, जज साहेब, असं वाटत नाही आहे का ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी ज्या व्यक्तीला आणलं आहे ती व्यक्ती फक्त बदनामी करण्याचा प्रयत्न करते? अशातच आता अर्जुन म्हणत असतो, मी आत्ताच्या आत्ता यांच्याकडनं सगळं काही बदवून घेतो. आणि मग अर्जुन विचारू लागतो, सांगा तुम्ही कोर्टाच्या बाहेर नेमकं काय ऐकलं? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी कोर्टाच्या बाहेर हे ऐकलं की ॲडव्होकेट दामिनी यांना महिपत हातात पैशाचं पाकिट देऊन म्हणत होते, ॲडव्होकेट दामिनी काही करा, माझ्या पोरीला सोडवा, तिला कोणाच्याही प्रॉब्लेममध्ये येऊ देऊ नका, कारण ती आता खूपच लहान आहे.
तिने खून केला आहे, पण त्यातून तुम्हाला तिला वाचवायचं आहे. आणि अशातच आता तिथे ॲडव्होकेट दामिनी अशासुद्धा म्हणत होत्या, ती फक्त पैसा द्या मला वेळेवर, तुमच्या मुलीला सोडवण्याचं काम माझं. आणि अशातच आता थेट ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, जज साहेब हे सगळं खोटं आहे, हे या अर्जुनने प्लॅन केलं आहे, मी असं कोणालाही काही करताना बोललेले नाही आहे. त्यावर मात्र आता जज साहेब म्हणत असतात, ॲडव्होकेट दामिनी जर हे खरं निघालं ना तर तुमची वकिली कायमची रद्द होईल. आणि अशातच आता थेट ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, जज साहेब हे तर चला अर्जुन सुभेदार बोलतोय म्हणून हा माणूस बोलत असावा, पण खरंच या माणसाने मला असं बोलताना ऐकलं आहे का, याचा काय पुरावा? त्यावर आता जज साहेबांना ॲडव्होकेट अर्जुन म्हणत असतो, जज साहेब कोर्टाच्या बाहेर CCTV कॅमेरे आहेत, हवं असेल तर तुम्ही ते फुटेज मागून पाहू शकता. त्यावर आता एक व्यक्ती म्हणत असतो, जज साहेब ते फुटेजमध्ये दिसेल, पण नेमकं या दोघांमध्ये काय बोलणं झालं आहे हे ऐकायला येणार नाही, कारण तिथे फक्त कॅमेरा आहे, माईक वगैरे काय नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सगळेच गोंधळतात. त्यावर आता सायली म्हणत असते, काही झालं तरी आज हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच पाहिजे. आणि लगेचच ती म्हणत असते, मी स्वतः पाहिलं आहे या महिपतने ॲडव्होकेट दामिनीला असं म्हणताना. त्यावर मात्र ॲडव्होकेट दामिनी म्हणत असते, ओ लेडी सुभेदार बसा खाली, तुमची साक्ष ग्राह्य धरली जाणार नाही, तुम्ही यांच्या बाजूने आहात ना. आणि मग साक्षीला खाली बसावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता काही केल्या अर्जुन प्रयत्न करत आहे, पण तो प्रयत्न लवकरात लवकर सक्सेस झाला पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.